नमस्कार टाललाईफमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख दिवंगत रघुनाथ मोरे यांच्या निधनानंतर आज त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या घरी चंदनवाडी येथे पोहोचले आहेत 哎，你哪里？ geliyor ya uh -huh.

माझी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं दुःखद निधन झालं आहे खरं म्हणजे एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे खरं म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंदगीर साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग तर म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला डीगेसाहेब गेल्यानंतर आधार देणं त्यांना स शिवसेनेचा पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी अहोरात्रबांनी काम केलं आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मानलं आणि मी देखील मगाशी सांगितलं की ठाण्यामध्ये डिगेसाहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करतात त्याच्या पाठीशी देखील मोरे साहेबांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन होतं आणि अशा या खरं म्हणजे एक खडवड बाळासाहेबांच्या देखील सगळ्यांच्या विचाराचा खडवट शिवसेने आज आमच्यामध्ये नाहीत ही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील न भरून येणारी विनिवा हे त्याच्या परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने आहे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्याच्या पाठीशी आम्ही सातत्याने एक परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि माझे प्रमुख आणि परिवारातले सदस्य रघुनाथ मोरे साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली तर माझी जिल्हाप्रमुख होते त्यामुळे शिवसेना ठाणे जिल्ह्याला एक पोकळी निर्माण झालेली आहे मी सांगेन त्याच्यामध्ये खरं म्हणजे असे कार्यकर्ते नेते आनंदगी साहेबांसारखे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मोरे साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली तर भाग्य आणि मोरे साहेबांच्या जाण्याने तर म्हणजे शिवसेनेची मोठी हानी झाली महाराष्ट्राच्या परभणी शरद पवार यांचा वाढदिवस आहे एक ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र राज्यातले तुम्ही ट्विट देखील करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा mm -hmm. मी ट्विटद्वारे दिलेल्या आहेत ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते देशाचे केंद्रीय मंत्री होते आणि एक या महाराष्ट्रामध्ये आ, एक अभ्यासू व्यक्तिमत्व एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून एक दांडगा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्यांना सुदृढ आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांना पुढील वाटचाली देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवारसाहेबांच्या आविष्ट चिंतन करतो व्यक्तीच्या परिवाराच्या वतीने पण आणि शिवसेना परिवाराच्या वतीने ना। ना। ना।

Oh <laughs>